बाईन को इन्वॉल्व कर बाया
बाईन को काही नहीं हमारा में इन्वॉल्व, फक्त घर को है टोटल, घर को तुलो समारो बाईन को डोरन में इन्वॉल्व नहीं काही नहीं.
है बस खरं समाज में. देखो मंडळी, खानदेश में अशो है की बाईन को घर घर का बाहेर जावं काम नहीं है, ध्यान में रखो तो.
हाँ, हाँ. या म्हैस आपण अंदाज ली एक लाख पासष्ट हजार की म्हैस लिहिले.
बाप रे.
व्हॅल्युएशन एक टाइम को छह हजार हो रहे, को दोन्ही टाइम को बारह हजार होय.
लाल फेटा, हरा फेटा. हमारा परिवार का पास डेढ़ सौ एकड़ जमीन है.
राम राम मंडळी, थमारो मंगल सबको मंगल, मंगल वार्ता चॅनल का सोबत आज जळगाव खानदेश में घुसर्डी को आयो मैं, जे की बरजावत परिवार है. या बरजावत परिवार एक बड़ी फैमिली है, जैसे कि अपन का सौ डेढ़ सौ एकड़ जमीन, तो उनसे अपन बातचीत कराओ. बरजावत प- परिवार की फैमिली तुमको बताओ, पूरा दिख रहे पीछे को जो पट्टो.
राम राम भाऊ. मग लाल फेटा, हरा फेटा, इनका पैकी चिरंजीव है हरा फेटा वाला को पाच नंबर. हमन टोटल भाऊ है नऊ, लाल फेटा वाला बाबा का तीन आणि हरा फेटा वाला बाबा का छः. तर अ, हमारा पास बाबा पास है ना बहुत अ, मोजकी जमीन ही पाच एकर पचास साल पहले, पण जमीन पर जमीन बढ़ाकर बाबा न आज मिति को हमारा परिवार का पास डेढ़ सौ एकड़ जमीन है. सब आनंद है, आनंद ही आनंद है. टोटल फैमिली हमारी एकदम सुख से है, कहीं अड़थड़ो नहीं है. अब एक अ, अ, मारो जो तीन नंबर भाऊ है उनको चिरंजीव है, उन्हें जे मैसान को गोठो डेवलप करेले उका बारा में तुमको माहिती देंगो, बाद में और मैं तुमको एक्सप्लेन करूंगा, ठीक है.
आपला जगह अब एकवीस म्हैशा आहे. एकवीस म्हैशांको दूध आपलो जा रे सौ लीटर एक टाइम को. उका मग बाकी की घर की भी है, बाकी की बिकत लायले.
सौ लीटर दूध म्हणजे वो व्हॅल्युएशन कितो पैसा में व्हॅल्युएशन कितो सौ लीटर व्हॅल्युएशन
सौ लीटर को अपन को साठ रुपये लीटर से कर रहे हैं. अपन खासगी डेयरी को दे रहे हैं, आप लोग कहीं घर को बिकरो नहीं है. हाँ हाँ वैल्यूएशन एक टाइम को छह हजार हो रहे, को दोन्ही टाइम को बारह हजार होय.
व्हॅल्युएशन होतो म्हणजे का छत्तीस छत्तीस लाख.
हाँ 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 तो वो काम अपन को उनको खाद्य खुद्य काट कर दन को चार पाच हजार रुपये रह जाए अपन को.
जरा दाखव म्हैसा कशी जरा.
हाँ.
म्हैसा भी हो जाफरानी की प्राणी
हाँ, जाफरा म्हैसाना मुर्रा सब है आपला जगह.
है. ये म्हैसा है ये एक म्हैस सरासरी किती लिटर दूध दे?
हाँ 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 ये म्हैसा है. हाँ. एक म्हैस सरासरी सहा लीटर को ऊपर आपला तर दहा पर्यंत आहे.
अशी आहे की?
हा हा हा.
ठीक है, बाकी जे युवा है राजपूत समाज का युवा किंवा शेतकरी उनको भी कहो एका बारा में कसे है या काही.
हा, जिको करबाला को है, जिन करे उको अच्छी है. करबाला पे करबाला न जर करे तो उको कन भी पैसो है.
मेहनत करना पड़े, मेहनत करना पड़े.
हाँ हाँ मेहनत पे.
कितनी पैसे आप टोटल चालू बोला देखा म्हैसा?
म्हैसा ये टोटल आपली एकवीस म्हैस आहे.
हाँ.
उका मग बाकी की पाळल्या बी फळ कर पाळल्या आणि पाच छे आहे. हा, छोटा बडा पुरा पचास ढोर आपला जगह.
आणि या एक म्हैस की या, या, या म्हैस की किंमत कितनी है अब या?
या म्हैस आपण अंदाज एक लाख पासष्ट हजार की म्हैस लिहिले. हा, वीस लिटर दूध होऊ दोन टाइम को.
बाप रे बाप. आणि वो उधर की वो दिख रही वा
वा उदर की एक लाख दहा हजार मग लावण लावली वा, तीन महिना की गाभण लावली हो.
सरा सरासरी एक म्हैस की किंमत किती अशी ज्यादा ज्यादा
सरासरी आपली सत्तर हजार पासष्ट दीड लाख लोक किंमत आहे म्हैशांची.
अशी आहे की?
हा हा.
आणि वो फिर खाद्य किती कसे करायचं?
खाद्य आपण ढेप अं, चुन्नी काही बारली बी आपला पण टोटल काढा आपण.
अशी आहे की?
काही मिनरल मिक्सचर वगैरे राहू का मग.
थारो काही ना.
इनको नियोजन कौन करे, कशो कशो करे घर
हा ना ना. हम हम तीन भाऊ है, तीन भाऊ मलकन तीन ही करा हम.
आणि बायन गुईन वॉल काय रो बाया
बाईन को कहीं नहीं हमारा इन्वॉल्व, फक्त घर को है टोटल, घर को चुलो समारो, बाईन को डोरन में इन्वॉल्व नहीं कहीं नहीं.
है बस खरं समाज देखो मंडळी, ये खानदेश में अशो है कि बाईन को घर, घर का बाहर जावक काम नहीं है, ध्यान में रखो तो.
हाँ,
ये कोंबडे दिख रही है यार, कोंबडे देखो.
हा, कोंबड्या बी आपली का आपण ना एक म्हैशान पण गोचडी वगैरे व्हाय नाही पाहिजे म्हणून कोंबड्या आली, चार कोंबड्या आली, चार चार सो दो सो कोंबडी हो झाले.
अच्छा, गोसडी म्हणून जी कोण
गोचडी नाही व्हायला पाहिजे म्हणून लिहिली, घरनं कोण खाय नाही.
आणि आम्हाला सारखं काही पाहुणा आहे तर फिर काही व्यवस्था
ते राही ना उशीर राही ना.
उशीर आहे की?
हा, हा.
पालन से अपन को सबसे बड़ो बेनिफिट हुए आपला शेती पीक आबकू वा गोबर.
हा
या गोबर अशो खत आहे, आपण जे काही अं, रासायनिक खर्च आपलो तो कमी कर झालं, उत्पन्न बहुत भारी आहो कसं उकाईस आहे ना.
हा हा.
प्रत्येक शेतकरी वर्ग नाही ना की काही ना काही ढोर आहे ना, आ, कव्हा जुना लोक जिका बा बारनामा खुटो वा देवस बडो म्हणजे अहिराणी मध्ये अशी म्हणे वा ज्यांना दारशे खुटा तो देवथून मोठा, या हमारी खानदेश की म्हण है.
बरोबर.
तर वा हम परंपरा जोपास रहा है. ठीक है, मैं स्वतः एम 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 कॉम व्हायले, मैंने एम पी एस सी फाइट करेले, तरी मग घर को आप खेती कर रहे आदर्श पद्धत से.
अच्छा. हा हा
केळी है, मोसंबी है, इतर पीक लेवा, अं, सोयाबीन लेवा, हंगामी पीक लेवा, कपाशी लेवा.
हा हा. तिचं मोसंबी दिख रही है.
हा, पिच मोसंबी भी है, भाऊ को है असं.
आपला वधूवर का बारे में जरा कही दे जरा, काय तुम्हाला गाव में वधूवर का बारे में जरा कहो लोगों को.
आ, अच्छा अच्छा. आ, देखो, मैं समाज को विनंती करूं कि बहुत अच्छा उपक्रम मंगल भवन तेन सब आपली औरंगाबाद की टीम बहुत अच्छा उपक्रम राबा रही है. अपन उको सहकार्य कर्या पाहिजे, ये तो विनंती करू समाज को, आओ बड़ी संख्या से आओ.